नमस्कार मंडळी, आज आपण सटाणा शहराकडे प्रस्थान केलेलं आहे. आज आपल्यासोबत विद्यार्थी परिषदेचे पूर्ण वेळ सौरभजी धोत्रे साहेब, दत्ताजी पुकळे साहेब आणि भाग्यजी गायकवाड साहेब आहेत. ते दोघे मागून येत आहेत. आमचे सौरभ गाडी चालवत आहेत आणि धीरज भैयांकडे आज भेटायचं आणि त्यांनी घर बांधलं, ते घर बघण्याचा कार्यक्रम जायचं आहे त्याच्यासाठी. तर आज आम्ही दिवसभर सोबत आहे, पूर्ण सटाणा शहर आणि तो परिसर फिरणार आहे. दत्ता भाऊ,
थोडा बारीक विचार केलेला काय
धीरज भाऊंच्या घरी आलो आज.
या सगळ्यांचे करते धरते माननीय आमचे दर्शन जे आहेत, त्यामुळं आजचं सगळं क्रेडिट दर्शन भाऊ.
आमचे बागेजी पुण्याहून आले, धीरज भाऊ आहेत, सौरभ दादा, दत्ता भाऊ सोलापूरहून खास आलेले आहेत. आज दिवसभर आम्ही धीरज भाऊंचा घरी प्लॅन केलाय. दिवसभर सटाणा जिल्हा, सॉरी सटाणा तालुका संपूर्ण फिरायचा. धीरज भाऊ काय म्हणता?
काय नाही, दर्शन दादा, दत्ता दादा आमच्याकडे आम्हाला खूप आनंद झाला.
सगळे आले फक्त आमचे,
असंच येत राहा आमच्याकडे, असंच प्रेम देत राहा.
बोला, बाकी काय चाललं तुमचं?
काय नाही, एकदम मजेत.
बागेश
आमचे मित्र दर्शन दादा हे ब्लॉगिंगच्या क्षेत्रात पदार्पण केलं आहे यांनी. तुम्ही सर्वांनी त्यांना चांगला सपोर्ट करा.
बागेशजी आणि मी डिग्रीला सोबत होतो. ते आता फार पुढे पुढे निघून गेले, आम्ही तिथेच राहू.
हो, आम्ही परिषदेत विद्यार्थी परिषदेत आम्ही सोबत काम केलंय.
धीरजजी,
दर्शन दादा नवीन बिझनेस मध्ये पडलेले आहेत,
त्यांना सर्वांकडून शुभेच्छा आहेत, भरपूर शुभेच्छा आहेत दर्शनजींना.
त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि त्यांचं नवीन ओपनिंग होणार आहे.
एकदम
अजून कोणाला सांगितलं नाही तर काय बोलू नका.
नाही, पण आता ते आम्हाला सांगण्याचं काम करायला लागले.
नाही चालेल.
सगळ्यांना हळूहळू त्या क्षेत्रातलं
नेतृत्व आहे,
बरोबर बोला.
मार्गदर्शन करावं लागेल.
त्या क्षेत्रातलं नेतृत्व उभं राहतंय दर्शन भाऊ. जरा थोडासा पब्लिसिटी करावी लागेल ना.
चालते, आज दिवसभर दाखवतो तुम्हाला काय करतो काय काय नाही. पहिलेच आपण ब्लॉग चालू करायला पाहिलं होतं, काय वाटतं जेव्हा आपण फिरायचं
नाही नाही, सुरुवातीला ज्यावेळी आम्ही घरात आलो आणि भेटलो तिथनं सुरुवात व्हायला पाहिजे होते, पण जरा थोडं टायमिंगची गोंधळ झाला त्यातून जर
धीरज भाई बंद कर. तसं नाही होत दत्ता भाऊ,
नाही नाही, आमचा ब्लॉगर जरा शिकाऊ आहे, समजून घ्या.
तसा नाही विषय. आपण जेव्हा याला फिरायचो ABVP मध्ये तेव्हा करायला त्या आठवणी राहिला असं काय वाटतं तुम्हाला?
हा त्या आठवणी म्हणजे भरपूर, म्हणजे काय आज येताना ते सगळं आठवण, सगळंच आठवू राहिलं.
आमचा कार्यकर्ता पाय कधी आले मग.
म्हणजे पार दाभाडी आगारपासून सगळं थेट आता धीरज भाऊच्या घरी.